मुंबईमधून मुंबईमध्ये अनधिकृत होर्डिंग काढण्यास आता सुरुवात करण्यात आलेली आहे. इतर तीन होर्डिंग यावरती कारवाई झालेली आहे. महापालिकेनं आता ही कारवाई सुरू केलेली आहे. तातडीनं हे तीन होर्डिंग्स पाडण्यात येणार आहे. एक हजार पंचवीस अधिकृत होर्डिंग हे मुंबईमध्ये आहेत, तर त्या होर्डिंग्सना अनधिकृत होर्डिंग मुंबईमध्ये आणि त्या होर्डिंगना नोटीस पाठवणार, स्ट्रक्चरल ऑडिट करून दहा दिवसांच्या आत अहवाल पाठवणार हे आदेश महापालिकेनं दिले. एकशे एकोणऐंशी होर्डिंग रेल्वेच्या जागेत आहे. ज्या होर्डिंग्सवरती आता रेल्वेच्या हद्दीत आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे आणि त्यांना नोटीस सुद्धा दिली जाणार आहे. ही मोठी बातमी आपण बघतोय. Saam टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्यही आपण बघू शकतोय. अनधिकृत होर्डिंग काढण्यास आता सुरुवात करण्यात आलेली आहे. तीन अनधिकृत होर्डिंग्स काढले देखील गेलेले आहेत. तातडीनं हे होर्डिंग आता पाडले जाणार आहे आणि मुंबईमध्ये काल अतिशय भीषण आणि भयानक दुर्घटना घडलेली आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडून. मयूर, नेमकी काय कारवाई केली जाते सविस्तर?
नक्कीच काल घाटकोपरमध्ये एक मोठी दुर्घटना घडली, त्याच्यामुळे आज चौदा जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला होता. मात्र महा महानगरपालिकेकडून आज जे आहे ते तिकडे अजून तीन होर्डिंग आहेत, त्या तीन होर्डिंग त्यांना का काढण्याची आहे जी नोटीस आहे ती दिली आहे. ते आता महानगरपालिका स्वतः ते होर्डिंग काढत आहे, होर्डिंग काढताना दिसत आहे. तातडीने हे तीन होर्डिंग पाडण्याचे देखील आदेश आलेले आहेत. त्या होर्डिंगचं नोटीस पाठवण्याचं आणि स्ट्रक्चर ऑडिट करून दहा दिवसाच्या आत अहवाल देण्याचे महापालिकेला आदेश देखील देण्यात आलेले आहेत.
धन्यवाद मयूर दिलेल्या सर्व अपडेटसाठी. मुंबईमध्ये अनधिकृत होर्डिंग काढण्यास आता सुरुवात झालेली आहे. तीन अनधिकृत होर्डिंग आता काढले जात आहे. ही त्या दरम्यानची Saam टीव्हीचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. काल अतिशय भीषण अशी दुर्घटना घडली ज्यामध्ये चौदा जणांचा नाहक बळी गेलेला आहे आणि त्यामुळे आता महापालिका ऍक्शन मोडमध्ये असल्याचं दिसतंय.